इंडियन मेडिकल असोसिएशननं आज देशव्यापी संप पुकारलाय. त्यामुळे सर्व दवाखाने, क्लिनिक, ओपीडीच्या सेवा आज बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे देशातील वैद्यकीय सेवेवर याचा मोठा परिणाम दिसून येईल. तरी अत्यावश्यक सेवा सुरू राहतील. तब्बल चोवीस तास सेवा बंद राहणार असून आयसीयू, अपघात विभाग आणि प्रसूती सेवा सुरू ठेवण्यात येणार असल्याचं एमआयने स्पष्ट केलं. एमआयने रुग्णालयाचे सेफ झोन म्हणून घोषित करण्याची मागणी केली. कोलकातामध्ये झालेल्या महिला डॉक्टरच्या निर्घृण हत्येविरोधात पुण्याच्या ससून रुग्णालयात एमआयएनी निवासी डॉक्टरांनी तीव्र आंदोलन केले. चोवीस तासांची संपाची घोषणा केली, तर दुसरीकडे कल्याणमध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आला. कल्याणकरांनी या अमान्य घटनेच्या विरोधात साई चौक खडकवाडा येथे एकत्रित येत मेणबत्ती प्रज्वलित करून या घटनेचा निषेध केला. दरम्यान आरोपींना अटक करून लवकरात लवकर त्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. तसेच कायद्यात बदल करून फाशीची शिक्षा द्यावी, महिलांना सरकारने सुरक्षा द्यावी. तरी या आंदोलनात मोठ्या प्रमाणात महिला आणि डॉक्टर सहभागी झाले होते. दरम्यान चोवीस तासांचा संप श्रीरामपूरमध्ये सुद्धा चोवीस तास सेवा बंद राहणार.
घडला आहे त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे तेवढं सांगू शकता?
जो कलकत्त्यात प्रकार घडलाय तो बिलकुल दुर्दैवी प्रकार आहे. त्या ज्या second year student P G करणाऱ्या डॉक्टर होत्या त्यांच्यावर जो काय अत्याचार आणि निर्घृणपणे त्यांची हत्या झाली आहे त्यासाठी पूर्ण I M A Maharashtra plus I M A state आणि I M A all India लेवलवर आता त्यांच्या सपोर्टसाठी संप पुकारण्यात आलेला आहे.
आजच्या दिवशी आज सकाळी सहा वाजल्यापासून ते उद्या सकाळी सहा पर्यंत सर्व डॉक्टरांनी आपले दवाखाने बंद ठेवून या संपाला पाठिंबा दिलेला आहे. ज्याच्यासाठी ज्यामुळे की जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर शोधून कडक शिक्षाही झाली पाहिजे, कारण कामाच्या ठिकाणी सुद्धा महिला सुरक्षित नाहीत हे यातून सिद्ध होतं. हे सरकारचं अपयश आहे. तर याच्यासाठी याचा निषेध म्हणून आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
सगळे I M A S T M A तर्फे आम्ही या घटनेचा निषेध करतोय आणि लवकरात लवकर जे गुन्हेगार आहेत त्यांना चांगली शिक्षा झालीच पाहिजे.
श्रीरामपूरमध्ये आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी अमित गवळी.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.